हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छानशा व्हिडिओमध्ये. तर छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती आणि आज खूप दिवसातून मी घरामध्ये नाश्ता बनवत होते, तो पण एकदम हेल्दी. कारण हे बोलले की आज नाश्त्यासाठी ना पोहे बनव म्हणून. कधी तर असे स्वतः म्हणत नाही की मला पोहे खायचेत म्हणून, त्यांना उपीटच जास्त आवडतं किंवा मग नाश्त्यासाठी मॅगी वगैरे असं काही आवडतं. पण आज स्वतःहून बोलले की पोहे कर म्हणून, कारण ते पोहे खात नाहीत. पण आज बोलले सो म्हटलं तर करायलाच घ्यावेत म्हटले तर एवढं. आणि मला पण पोहे खूप जास्त आवडतात. मला उपीट आवडत नाही का तर ते मला व्यवस्थित बनवता येत नाही म्हणून, एकदम पातळ होतं माझ्याकडून. सो मग म्हटलं तर छान असे म्हणले तर पोहेच बनवूयात म्हणून मग शेंगदाणे पहिले तळून घेतले. आणि आज ह्यांनी ना घरून काम घेतलं, म्हणजे वर्क फ्रॉम होम होतं ह्यांना आज. कारण ना धनुषने मला गेले चार पाच दिवस झाले एवढा त्रास दिला होता ना की प्रचंड, त्यामुळे मी एवढी वैतागली होते. प्लस यूट्यूबचं काम, घरातलं काम, ते तर म्हणत होते की तू घरातलं काम सगळं तसंच ठेव म्हणून. पण आपल्या पण काही जबाबदाऱ्या असतात, त्याला घेऊन मग मला जेवढं होईल एवढं काम करायचे. एक एक दिवस तर कपडेसुद्धा धुतले नव्हते. म्हटलं जाऊ द्या, त्यांना म्हटलं एक दिवस तुम्ही घरून काम घ्या आणि ते म्हटले की ठीक आहे चालतंय म्हणून. कधी कधी आपला पण त्रास कोणीतरी समजून घ्यावं घेणारा आपल्या लाईफमध्ये असावा आणि माझ्या लाईफमध्ये तर आहे एक जण असा की तो सगळं समजून घेतो म्हणून एवढं मी इथपर्यंत करू शकते, नाहीतर हे काहीच पॉसिबल नव्हतं. रोजच धनुषना मला बारा एक दोन वाजेपर्यंत काहीच काम करून द्यायचं नाही, अगदी जेवणसुद्धा द्यायचा नाही. चार पाच दिवस झालं त्याला स्कूलमध्ये सुद्धा पाठवलेलं नव्हतं, कारण एवढा प्रचंड त्रास देत होता आणि मी खूप वैतागले होते. म्हणजे आपण जसं म्हणतो ना की एखादं काम करून जेवढं आपल्याला कंटाळा येत नाही ना, तेवढं लहान मुलांना हे करून येतो. आणि तुम्ही म्हणाल की आम्हाला सगळ्यांना पण मुलं आहेतच की तुला काय एकटंच वेगळं आहे का? पण हे यूट्यूबचं बघून प्लस घरातलं काम बघून आणि धनुषला सांभाळून ह्या सगळ्या गोष्टी वेळेवरती नाहीत मॅनेज होत. आणि सगळ्यात फर्स्ट प्रायोरिटी धनुष आहे, पण तो पण एवढा त्रास देतो ना, म्हणजे फक्त अंगाभोवती त्याला खेळायचं असतं. भलेही तुम्हाला दिसत असेल तर आता किती मोठा झाला आहे, पण त्याला नुसतं अंगावरती खेळायचं असतं, म्हणून मी वैतागले होते. आज ते घरी होते ना तर खूप छान वाटत होतं. त्याने रोजच्यासारखाच दोन वाजेपर्यंत एवढा त्रास दिला, तर ते पण म्हटले अक्षरशः तू कसं सांभाळायचं का ह्याला चार पाच दिवस, तर मला एवढा कंटाळा आला होता. सकाळी नाश्ता झाला होता पोट भरून, काही व्हिडिओ वगैरे शूट केला नाही बाकीचा, कारण मला ना भरपूर कामं होती आणि मग व्हिडिओ जर शूट करत बसले ना तर मग कामांना पण खूप वेळ जास्त वेळ होतो. सो म्हटलं आहेत ना हे आज घरी तर आपण सगळं भरभर आवरून घेऊयात, कारण घरात राडा किचकिच म्हटलं की थोडंसं कसं तरी वाटतं. काल पण तुम्ही बघितलं असेल की मी व्हिडिओ डायरेक्ट संध्याकाळी शूट केला होता. काल तर कपडे पण धुतलेले नव्हते. तर आज मग दुपारच्या जेवणासाठी ना मी शेवग्याची शेंग बनवली होती. एक तर जेवण एकदम पोट भरून झालं होतं, म्हणजे नाश्ताच एकदम पोट भरून झाला होता.
पण तरी पण मग मी उशिरा म्हणजे तीन वाजता मी जेवण बनवलं असेल. मस्त शेवग्याची शेंग, भाकरी आणि सोबत सॅलड घेतलं होतं. त्याच्याशिवाय काही जेवण पूर्ण होणारच नाही आता इथून पुढे. गॅस ओट्यावरती जे पसारा होता ना तो सगळा मी तसाच्या तसाच ठेवून दिला आणि पहिलं भरपेट जेवण करून घेतलं, कारण जरा पोटात अन्न गेलं की मग खूप भारी वाटतं, कामं करायला पण मज्जा येते. आणि आज बरीचशी कामं अजून पण पेंडिंग होती, कारण आवरता आवरत नव्हतं काम. बसत उठत करायचं म्हटलं की जरासा वेळ लागतो आणि त्यातून हे ऑफिसवरून घरी असले ना की मग जास्त कामाचा लोड पडतो. म्हणजे वेळेत कामं नाही केली तरी चालतात, पण जी थांबून थांबून कामं होतात ना मग त्याच कामांना खूप जास्त वेळ लागतो. आणि मध्ये कर सरबत, दे कोकम करून, कर चहा, मग त्या वेळेत मग खूप वेळ होतो आणि मग भांडी पण जास्त पडतात. मला एक सवय लावली किंवा मी लावून घेतली स्वतःला की जे काही उरलेलं असेल ना ते मी काढून ठेवते, तसंच आहे असं ठेवून देत नाही. कुकर माझ्याकडे एकच आहे. आता संध्याकाळी भात लावायचं म्हणलं असं तर मग कुकर परत खाली करा आणि मग परत घासा, परत भात लावा, ह्यात किती मोठी प्रोसेस झाली असती. सो मग मी सवय लावून घेतली की थोडासा ताप पडतो, एक दहा पंधरा मिनटाचं काम वाटतं भांडी घासायला म्हणा किंवा भाज्या काढून ठेवायला म्हणा, पण ते सगळं काढून घेतल्याशिवाय मग मी काही भांडी घासायला घेत नाही. सगळं काढून घेतलं आणि काल मी तूप काढलं होतं ना ते तसंच पातेल्यामध्ये ठेवलं होतं, मी काय ते टाकून ओतून ठेवलं नव्हतं डब्यामध्ये आणि डबा पण रिकामा होत नव्हता लवकर. आज हा आधीचा तुपाचा डबा होता ना, जे खूप दिवसाचं तूप होतं ते दिव्यामध्ये टाकलं, म्हटलं त्याला तुपाचा दिवा एक दिवस लावता येईल. आणि मग डबा घासून ठेवला आणि स्वच्छ कोरडा करून घेतला, नाहीतर ओलं टाकलं ना तर मग ते परत हे होतं, म्हणजे जेव्हा आपण तव्यावरती ह्याच्यावरती टाकतो ना तेव्हा उडतं पाणी त्यातलं, म्हणून मग सगळं पुसून घेतलं. तूप पण थोडंसं गरम करून घेतलं, जेणेकरून मग तूप गरम केल्यानंतर ना पातळ होतं, नाहीतर मग तुपाचं जरासा घट्टसर गोळा होऊन बसतो असा वरती ठेवला तरी. आता उन्हाळा असल्यामुळे काय पातळ झालेलं नव्हतं, म्हणजे एकदम घट्ट झालेलं नव्हतं, पण थोडंसं घट्ट झालं होतं. ते म्हणलं थोडा वेळ गॅसवरती ठेवूनच मग थंड करूयात. आणि जे जे काही खाली लागलेलं असते ना काळपट, ते पण म्हणलं थोडंसं नरम पडेल आणि घासायला पण सोपं जाईल म्हणून. आणि हे भांडी घासायला मला पहिला खूप कंटाळा यायचा, तुपाची जी काही भांडी पडतात, पण ते आता सवय लागली ना सारखं करून करून, त्यामुळं एकदम इझी काम वाटतं. इथं तूप छान असं गाळून घेतलं, झाकण म्हटलं लगेच नको लावायला, कारण थोडंसं ते गरम होतं, म्हटलं थंड झाल्यानंतर ना लावता येईल. गॅस फक्त पुसूनच घेणार होते, घासत वगैरे काही बसणार नव्हते, कारण एवढं काही खराब झालेलं नव्हतं. आणि परत संध्याकाळी जे काही बनवायचं आहे ते बनवूनच म्हटलं मग संध्याकाळी गॅस वगैरे क्लीन करता येईल. सो आत्ता तात्पुरता विचार करून मग म्हटलं जी काय भांडी पडलीत ना ती घासायला घेऊयात. भांडी घासून घेतली, घरातलं सगळं बाकीचं काम आवरलं. मी म्हटलं ना की व्हिडिओ काढत बसले असते तर कामांना उशीर झाला असता. जिथं दोन तासाचं काम आहे तिथं तीन तास लागले असते, कारण इथं जायचं आहे कॅमेरा ऑन कर, परत झालं की कॅमेरा बंद कर, ह्या गोष्टींमध्ये खूप सारा वेळ निघून जातो. सो काय काम आहे ते पटपट करून घेतलं आणि संध्याकाळी मग आम्ही डीमार्टला गेलो, कारण घरी असल्यानंतर ना मग कुठंतरी बाहेर जायची इच्छा होतेच. आणि आज माझं चॉपिंग बोर्ड जे होतं ना ते तुटलं होतं पूर्ण, आणि मग म्हटलं ते तर घेणं गरजेचंच आहे, कारण एखाद्या वस्तूची सवय लागलेली असेल आणि ती वस्तू आपल्याकडे नसेल ना तर काय आपल्याला सुचत नाही असं होतं. मग ते सारखंच असं वाटतं नाही आहे नाही आहे आपल्याकडं म्हणून.
म्हटलं आता चॉपिंग बोर्ड आणायला जाऊयात. दुकानामध्ये भेटला असता पण म्हटलं जाऊ दे, तिथं पैसे जास्त जातील आणि बाकीचं पण सामान थोडंफार घ्यायचं होतं. धनुषला मॅगी वगैरे लागते सारखीच, म्हटलं ती पण घेऊयात म्हणून. आमच्या धनुषला जॉब लागला बरं का डीमार्टमध्ये. ह्याचं दरवेळेसचं काम असतं, जे काही ट्रॉलीमध्ये आम्ही सामान घेतले ना ते बिलिंग काउंटरला ठेवायचं, बिलिंग झालं की परत ट्रॉलीमध्ये टाकून घ्यायचं. हे दरवेळेसचं काम धनुषचं असतं आणि तो खूप आनंदाने करतो. आणि आज सगळंच काम केले म्हणून पप्पांनी छान अशी कॅडबरीची ट्रीट दिली त्याला. त्याला खूप जास्त आनंद होता अशा, म्हणजे त्याला स्वतःहून मागितली नव्हती पण हे म्हटले चल ठीक आहे घेऊयात म्हणून. नाही तर तो पहिलं खूप हट्ट करायचा, हे पाहिजे ते पाहिजे म्हणून. धनुषने आज सेल घेतले होते, त्याच्या भरपूर गाड्या आहेत ना, मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. जेवढ्या जेवढ्या गाड्या होत्या ना तेवढ्या त्यां तेवढ्या गाड्यांना त्याने आल्या आल्या स्वतःच्या हातानं सेल टाकून घेतलं आणि वरून त्यांनी फक्त ते व्हाईट टेप लावून पॅक करून दिलं. बस, मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवेल. हातावरती पण शिक्का दिला त्याच्या. आणि मग आम्ही बाहेर आलो आणि बघा धनुषने ते सोडलंच नाही, चक्क ना आज म्हणजे सॉफ्टी पण मागितली नाही त्यानं आणि पॉपकॉर्नसुद्धा मागितले नाहीत, का तर त्याच्यामध्ये हातामध्ये सेल होते. मुलांना खेळणं म्हणजे खाऊपेक्षा ना खेळणं पण कधी कधी जास्त महत्त्वाचं वाटतं. मुलींना जशी भांडी कुंडीची हौस असते ना तसंच मुलांना गाड्यांची खूप जास्त हौस असते. माझ्या धनुषला तर एवढ्या गाड्या पाहिजे असतात ना, काय सांगायलाच नको. ह्याच हे एरोप्लेन खूप छान म्हणजे चालू केलं स्वतः स्वतः त्याने आलेलं सेल टाकले सगळे. तरी ते संध्याकाळचं जेवण बनवायला घेतलं. खूप दिवस झाला आम्ही सँडविच खाल्लं नव्हतं, तर मला म्हणजे ना आठवणच आली होती की सँडविच खायचं आहे म्हणून. सो मग हे म्हटले की तू चल करता आपण बनवायला घेता म्हणून. डीमार्टमधून जे काही मला सामान हवं होतं ना मी ते सगळं घेऊन आले होते, म्हणजे जे काही सँडविचसाठी लागणार होतं, कारण सकाळीच ठरवलं होतं की आपण संध्याकाळच्या जेवणामध्ये ना सँडविच बनवूयात. भले सकाळची भाजी शिल्लक राहिली होती पण म्हटलं नको आता भात वगैरे करत बसायला. सो मग म्हटलं सँडविचच बनवूयात. आणि गेलतोच आणायचे डीमार्टमध्ये, तर म्हटलं जे काय लागणार आहे आपण ते सामान पण घेऊयात. सो चीज लागणार होतं ते पण आणलं आणि ब्रेड पण आम्ही डीमार्टमधूनच घेऊन आलो आणि खूप फ्रेश भेटले ब्रेडसुद्धा तिथं. आणि मग येताना कुठेच थांबलो नाही, डायरेक्टली घरी आलो. आल्यानंतर ना मग जे काय चिराचिरी असते ती सगळी करून घेतली आणि ह्यांनीच सगळं चिरून घेतलं. मला त्या गोष्टींचा खूप कंटाळा येतो, बारीक सारीक चिरत बसायचं म्हटलं की हे त्यांचं ते प्रॉपर चिरून घेतात. जेव्हा आम्ही दोघं होतो ना, म्हणजे धनुष आमच्या लाईफमध्ये नव्हता, तेव्हा आम्ही ह्याच गोष्टी खायचो जास्त. म्हणजे हे तर मॅगीच खायची जास्त, मला गोड शेवया वगैरे आवडायच्या त्या, परत सँडविच असेल, इडली असेल. मी तर ना मला आठवतच नाही मी इडलीचं पीठ कधी विकत आणले असेल, नेहमी मी घरीच बनवायचे. पण आता धनु झाल्यापासून खूप टाळाटाळ करते, म्हणजे त्या गोष्टींसाठी मला प्रॉपर वेळ भेटत नाही आणि त्या गोष्टींची एवढी हौस पण नाही राहिली. सँडविचसाठी लागणारं सगळं मटेरियल आमच्या घरामध्ये ऑलरेडी होतं, म्हणजे पहिलंच घेतलेलं आहे. आणि मग छान असं सँडविच बनवलं, खाऊन पण घेतलं, मस्त भूक पण म्हणजे पोट पण अगदी व्यवस्थित भरलेलं होतं. आणि तोपर्यंत मी इकडं फ्रीजकडं आले. म्हटलं जे काय आता आणलेलं डीमार्टमधून सामान आहे ना ते मला सगळं व्यवस्थित ऑर्गनाईज करून ठेवायचं होतं. बऱ्यापैकी ह्यातल्या पण वस्तू होत्या, त्या तुम्हाला पुढे जाऊन समजेल, त्यासाठी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत कंटिन्यू करा. आणि खूप मोठा उद्योग वाढला होता आज माझ्याकडून. दुपारी ना काम करतानाच्या नादात, एवढं भरभर काम आवरतानाच्या नादात ना माझ्याकडून हे सांडलं होतं, तेल सांडलं होतं. आणि मी जे फिश फ्राय केलेलं तेल होतं ना ते आज वापरेल उद्या वापरेल असं करून करून ना ते फ्रीजमध्ये तसंच्या तसंच राहून गेलं. आणि काहीतरी आज मी असं पटकन ठेवायला गेले, मला वाटतं दुधाचा टोप ठेवायला गेले असेल आणि ते जे काय ते ड ह्याच्यामध्ये तेल ठेवलं होतं ना ते सगळं पूर्ण पालथं झालं, सगळं फ्रीजच्या खाली तेल आलं होतं आणि ते काढून घेणं तर खूप गरजेचं होतं. किती वेळ तसंच ठेवायचं मग म्हटलं. आणि आपण सारखं काय नाही काहीतरी फ्रीजमध्ये घ्यायला जातोच आणि ते मग दिसतंच. बघू शकता तुम्ही खाली जो बॉक्स आहे ना त्या बॉक्सच्या खाली पूर्ण तेल सांडलेलं होतं आणि खाली बॉक्सच्या तळालासुद्धा तेल लागलेलं होतं. जिथं मी खाली काढून ठेवलं ना ते पण सगळी फरशी भरली होती तेलानं. एवढं कसं तरी वाटत होतं. शेवटी म्हणलं ही वाईप्स माझ्या इथं कामाला येईल, पण अजिबात ती कामाला आलेली नाही. सगळी चिकट चिकट झाली होती. म्हणून मी काय केलं, एक रुमालचं कापड घेतलं, म्हणजे टॉवेलचं कापड घेतलं आणि त्याने याच्याने पटकन क्लीन करून घेतलं. म्हणजे ते थोडंसं रफ होतं ना त्याच्यामुळे लगेचच ते क्लीन होऊन गेलं आणि खूप मस्त फ्रीज निघाला. म्हटलं माझं काम पण वाचलं. आणि आता हे कापड मी काय वॉश वगैरे करत बसणार नाही आहे, डायरेक्टली टाकून देणार आहे. भाज्या काल मी एवढ्या आणल्या होत्या ना आधीच्या पण भाज्या, ते सगळं गच्चच भरलेलं होतं फ्रीज, कुठं जागा नव्हती मला व्यवस्थित ठेवायला. तर चला म्हटलं तर थोडंसं उलथापालथ करूयात, म्हणजे थोडंसं हे करून घेऊयात, म्हणजे इकडच्या वस्तू तिकडं असं ठेवून व्यवस्थित करून घेऊयात. कडधान्य सगळी डब्यामध्ये ठेवून देण्यासाठी काढून घेतली साईडला आणि जो काही खालचा ट्रे आहे ना तो सगळा मोकळा करून घेतला, जेणेकरून सगळ्या भाज्या माझ्या त्याच्यामध्ये बसतील आणि बाकीचे काही शे जे सामान आहे ना ते वरती बसेल म्हणून. म्हणून मग कडधान्य साईडला काढून ठेवली आणि जे काय आहेत ना आपले फळभाज्या त्या सगळ्या फ्रीजच्या जे बॉक्स दिसतोय ना त्याच्यामध्ये भरून ठेवलं. आज टोमॅटो सॉस वगैरे आणलं होतं आणि मग ते कुठं ठेवणार प्लस एक्स्ट्राचं, म्हणून ना म्हटलं तर हे मोकळं करून खूप घेणं खूप गरजेचं आहे गरजेचं आहे. फ्रीजमधल्या वस्तू फ्रीजमध्ये नाही ठेवल्या तर मग त्या खाली ठेवल्या की मग खराब होतात. आज एक्स्ट्राचं कोकम सरबत आणलं कारण धनूसाठी ते खूप महत्त्वाचं आहे आत्ता सध्या तरी. तु तुम्हाला माहीत म्हणजे माहीत नसेल कदाचित धनूच्या तोंडावरती ना सगळं उष्णतेचे डाग उमटलेत आणि त्या एवढ्या मोठ्या मोठ्या पिंपल्स आल्यात ना की काय सांगायलाच नको. आणि त्याच्याने त्याच्याने त्याला ना खूप जास्त त्रास होता. सो डॉक्टरांनी पण सजेस्ट केलं होतं की जेवढं तुम्हाला थंड खाऊ घालता येईल ना तेवढं घाला. आईस्क्रीम तर सारखं सारखं खाऊ घालू शकत नाही कारण ते गोड पण आहे, दातांसाठी थोडंसं खराबच आहे आणि हेल्थसाठी सुद्धा परत सर्दी व्हायची. मग जे काही फ्रीजमधलं होतं ना सामान ते सगळं काढून घेतलं. आणि इथं पण बघा म्हणजे मग व्हिडिओ जे दिसतं किंवा पाठीमागं जे असतं ना ते खरंच वेगळं असतं. आज मी कॅमेरा चालू होता हे मला माहीत नव्हतं, कदाचित मला वाटलं मी बंद करून ठेवलेलं असेल, पण मी उठले परत फ्रीजमध्ये आता म्हटलं टोमॅटो कॅचअप आणलं ते ठेवून द्यावं, तर मला अजून वाटलं की इथं पण जागा रिकामी होईल म्हणून मी जी तांदळाच्या पिठाची जी बरणी होती ना ती आतमध्ये टाकून दिली आणि वरती जे टोमॅटो कॅचअपचं आहे ते ठेवून दिलं. सगळं सँडविचचं मटेरियल एका एका लाईनमध्ये बसलं. आता दुसरं जी कोकमची बाटली आहे ना ती अजून मला ह्याच्यामध्ये ठेवायची होती, पण मी बॅगमधलं सामान काय काढलेलं नव्हतं. सो म्हटलं मग आता उद्या ठेवून देता येईल सगळं जे काय काढेल ते. चला तर आता मग मी डीमार्टमधून काय काय आणले ना ते तुम्हाला दाखवते. बॅग मी असंची अशीच ठेवून दिली होती, आता म्हटलं काढायला घेऊयात. तर धनूसाठी बिस्किटं घेतली, म्हणजे स्वतःच्या हाताने त्याने ते बिस्किट उचललं. आता जसं त्याची तब्येत बरी नाही आहे ना तसं तो मॅगीसाठी खूप जास्त हट्ट करतोय, म्हणून त्यासाठी मॅगी आणली आणि त्याच्या पप्पांसाठी पापड आणले वेगळ्या वेगळ्या फ्लेवरचे. त्या सेक्शनला गेल्यानंतर मी त्यांना बोलले की तुम्हाला जे हवं आहे ना ते घ्या म्हणून, कारण मला काय ते समजत नाही, कारण मला पापड खायला अजिबात आवडत नाही आणि त्यांना आवडतात. सो मग त्यांनी त्यांच्या चॉईसनं जे कुठले फ्लेवर पाहिजे होते ना ते घेतले. आणि मग धनूसाठी परत हे बिस्किट, ते पण ते त्यांनाच टाकलं होतं बिस्किट. आणि इथं पितांबरी आहे, पितांबरी म्हणजे रिफ्लेक्ट पावडर मला काही भेटले नाही, सो मग मी पितांबरी घेऊन आले, ती पण थोडीशी फुटलेली होती. मगाशी मी जसं सांगितलं की डॉक्टरांनी सजेस्ट केले की धनुषला जास्तीत जास्त थंड पदार्थ खाऊ घाला आणि गूळ पण तेवढाच थंड आहे, सो मग गूळ पण आणला त्यासाठी. लास्ट इयर पण त्याला तेच खाऊ घातलं होतं. आणि मग ह्या क्यूब दिवसातून एक दोन तीन खाल्ल्या ना तरी काहीच हरकत नाही. कोकम सरबत पण त्यासाठी आणलं आहे. आणि ह्या वाईप्स दिसत आहेत ना त्या माझ्या जाऊबाईंना द्यायच्यात, मग त्यांच्यासाठी मी आणल्या. बटाट्याची जी साल काढणी होती ती हवी होती ती आणली. आणि घरच्या घरी आपण इन्स्टंट फालुदा बनवू शकतो. हा मला एक चाळीस रुपयाला पॅकेट पडला, अशा ऐंशी रुपयाचे दोन पॅकेट मी घेऊन आले. आता मी लवकरच ह्याची पण रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. बाहेर जाऊन एवढे पैसे घालवण्यापेक्षा मला वाटतं घरात जे आपल्याला बनवता येईल तेवढं बनवणं म्हणजे आवडेल मला पण त्या गोष्टी बनवायला. फर्स्ट टाईम ट्राय करणार आहे मी सुद्धा. जे काही चपातीला तेल लावायचा ब्रश आणि जेव्हा आपण मिक्सरमधून काही सामान काढतो म्हणजे जे जे बारीक करून काढतो ना ते काढण्यासाठी एक उलताना असं मस्त दोन हे घेतले. आणि त्याच्यानंतर ना हा चॉपिंग बोर्ड घेतला, मला वाटतं हा एकशे एकोणतीस रुपयाला भेटला. आणि हा चॉपिंग बोर्ड मला वुडनचाच आवडतो आणि खूप छान पण आहे मला, कारण मी तीन चार वर्ष झालं हाच यूज करते. तर एवढं सगळं सामान घेऊन आलो आणि फक्त लागणाऱ्याच गोष्टी आणल्या, ज्या काही गोष्टी लागत नाहीत त्या अजिबात आणलेल्या नाही आहेत, जेवढं हवं होतं तेवढंच घेऊन आलो. सगळेच म्हणतात डीमार्टमध्ये गेल्यानंतर ना खूप जास्त पैसे जातात, पण माझं पर्सनली मत असं आहे की आपल्या आपलं म जर आपल्या मनावरती कंट्रोल असेल ना तर आपले जास्त पैसे जाणारच नाहीत. आणि आम्ही तर नेहमी असंच करतो, जे आम्हाला लागणारच नाही आहे ते आम्ही घेऊनच येत नाही. तर अशी होती माझी डीमार्टची खरेदी आणि असा होता माझा आजचा दिवस. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.